न्यायालय शिपाई हमाल पदाचा निकाल आताच लागलेला आहे. यानंतर जी काय पुढची प्रोसेस आहे ती होणार आहे चपळता चाचणी. तर त्या अगोदर मित्रांनो आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये जे काही डॉक्युमेंट्स आहेत ओरिजिनल आणि कॉपी म्हणजे झेरॉक्स कॉपी, तर ते केव्हा लागणार आहे, जाहिरातीमध्ये केव्हा सांगण्यात आलेले आहे, कधी आपल्याला ते डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहे. कारण की आता जास्त वेळ तुमच्याजवळ राहिलेला नाही. लागलीच ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला जमा करायचे आता या ठिकाणी वेळ आलेली आहे. ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला जमा करायचे. एक जरी डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ नसेल तर तुमची पात्रता ही रद्द होऊ शकते. तर आपण या ठिकाणी पाहूयात की जाहिरातीमध्ये नेमकं केव्हा आपल्याला ते सर्व डॉक्युमेंट्स सोबत घेऊन जायचे. आता चपळता चाचणीला घेऊन जायचे आहे की आपल्याला त्या ठिकाणी जे काही ऑन हे होणार आहे, का इंटरव्ह्यू होणार आहे, त्या इंटरव्ह्यूच्या वेळेस घेऊन जायचं आहे. तर पाहूया. आणि तसेच ते कोणकोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट्स आहे, एक लिस्ट आहे मित्रांनो, एका पेजेसवर लिहून घ्या आणि ते सर्व लिस्ट तुम्हाला काय करायचे आहे, तयार करायचे आहे आणि ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. हा या ठिकाणी विशेष टीप दिलेली आहे त्या जाहिरातीमध्ये काय सांगण्यात आलेले पहा. शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता तसेच मुलाखतीसाठी बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांनी त्यांच्या अर्जासोबत नमूद व दाखल केलेल्या कागदपत्रांच्या मूळ प्रती पडताळणीसाठी आणाव्यात. कधी सांगितलेलं आहे? शारीरिक क्षमता, विशेष अर्हता तसेच मुलाखतीसाठी या दोन्ही ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी उमेदवारांनी अर्जासोबत काय करायचं आहे, सर्व जे काही डॉक्युमेंट्स आपण अर्जामध्ये भरेल ते सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला सोबत घेऊन जायचे. तसेच या कार्यालयास मान्य होईल असे स्वतःचे फोटो प्रमाणपत्र, मतदान card, PAN card, Aadhaar card यापैकी एक आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे. परंतु या ॲड्समध्ये अजून एक कन्फ्युजन आहे पहा. ती कन्फ्युजन आपली केव्हा क्लिअर होणार आहे, ज्यावेळेस आपल्याला नोटीस येईल आणि त्या नोटीसमध्ये आपल्याला सांगतील की चपळता चाचणीच्या वेळेस तुम्हाला डॉक्युमेंट्स घेऊन यायचे आहेत, त्यावेळेस आपल्याला ती या ठिकाणी एक डाऊट्स क्लिअर होणार. ते डाऊट्स मी या ठिकाणी सांगतो, कारण या टीपमध्ये 9 पॉईंट्समध्ये काय सांगितलेले, शारीरिक क्षमता असो, विशेष अर्हता असो, तसे मुलाखती असो, या दोन्ही ठिकाणी आपल्याला काय करायचे, डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आहे. परंतु अजून एका ठिकाणी थोडंसं मला कन्फ्युजन वाटत आहे आणि तो कन्फ्युजन मित्रांनो आपला दूर केव्हा होणार आहे, तो दूर कन्फ्युजन होणार आहे ज्यावेळेस आपले ऑफिशियल या ठिकाणी चपळता चाचणीसाठी काय काय सोबत घेऊन जायचं आहे त्याची जेव्हा नोटीस येईल त्यावेळेस त्या ठिकाणी तो डाऊट्स क्लिअर होणार आहे. कारण आपल्याला दोन ठिकाणी या ठिकाणी डॉक्युमेंट्स सोबत घेऊन या असं आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. परंतु काही फक्त एका ठिकाणी आपल्याला काय सांगण्यात आलेलं पाहू शकता तुम्ही. पहा इथं सांगण्यात आलेलं आहे, काय म्हटलेलं आहे इथं, ज्या उमेदवारांना मुलाखतीकरिता बोलवण्यात येईल त्यांनी खालील कागदपत्रांच्या प्रमाणित केलेल्या छायांकित प्रती त्यांच्या मूळ प्रमाणपत्रासह पडताळणीसाठी मुलाखतीच्या वेळी सोबत आणावे. आता ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे मुलाखतीच्या वेळी आणावे आणि त्या 9व्या पॉईंटमध्ये आपण पाहिलं मुलाखत प्लस चपळता चाचणी, दोन्ही ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट्स घेऊन जायचं आहे. तर आपल्याला ही अपडेट त्यांनी नोटीस टाकल्याच्या नंतर वेबसाईटवर कळेल की आपल्याला केव्हा मुलाखतीला तर कंपल्सरी घेऊन जावेच लागते, परंतु चपळता चाचणीला सोबत घेऊन जायचं आहे किंवा नाही आपल्याला ते नोटीस आल्यावर कळेल. तर पाहूया या ठिकाणी कोणकोणते प्रमाणपत्र आपल्याला जमा सोबत घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला आता कलेक्ट करायचे. फर्स्ट या ठिकाणी TC, okay, किंवा या ठिकाणी सनद तुमच्याजवळ असली पाहिजे 10वीचे किंवा जन्म प्रमाणपत्र. त्याच्यानंतर 7वी, 10वी, 12वी सर्व या ठिकाणी तुम्हाला परीक्षेचे गुणपत्रक तुमच्याजवळ असणं कंपल्सरी आहे. 7वीचं तर कंपल्सरीच आहे या ठिकाणी. त्याच्यानंतर पुढे पाहू शकता 10वी किंवा 12वी सर्व मार्क मेमो आणि सनद तुमच्याजवळ असले पाहिजे. तसेच या ठिकाणी जाहिरात प्रसिद्धीनंतरची तारीख, जाहिरात प्रसिद्ध झाली त्याच्यानंतरची जी काही तारीख आहे त्यामध्ये 2 प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेली चरित्र संपन्नतेविषयीची प्रमाणपत्र. फॉर्म भरत असताना तुम्ही ज्या 2 व्यक्तीचे नाव टाकलेले आहेत त्या व्यक्तींचं तुम्ही या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, प्रमाणपत्र घ्यायचं आहे. आता तुम्हाला या ठिकाणी तारखेचा जर काही प्रश्न येत असेल तर या ठिकाणी स्पष्ट सांगितलेले जाहिरात प्रसिद्ध नंतरची तारीख, उदाहरणार्थ जाहिरात 7 ऑगस्टला प्रसिद्ध झाली असेल तर 8 ऑगस्ट पासून तुम्ही कधीही त्यांचं काय घेऊ शकता, या ठिकाणी साईन घेऊ शकता. ते आपल्याला सोबत न्यायचं 2 व्यक्तीचं. त्याच्यानंतर पुढे जातीचा दाखला जर असेल तर, नसेल तर काय आवश्यकता नाही. या ठिकाणी विशेष अर्हता असल्याबाबतचा दाखला. विशेष अर्हता म्हणजे काय असते, काही व्यक्तीला एखादं प्रमाणपत्र वगैरे असतं, उदाहरणार्थ स्वयंपाक केला असेल तर त्याचं प्रमाणपत्र किंवा अदर्स क्वालिफिकेशन असते एक्स्ट्रा, तर ते विशेष अर्हता असेल तर त्याच्यासोबत तुमचं प्रमाणपत्र असलं पाहिजे. त्याच्यानंतर रहिवासीचे प्रमाणपत्र, त्याच्यानंतर या ठिकाणी उमेदवार शासकीय कर्मचारी असेल तर ठीक आहे, जे शासकीय कर्मचारी असेल त्यांच्यासाठी आहे हा प्रमाणपत्र, त्यांना घेऊन जावं लागत असते. त्याच्यानंतर जी काही महिला आहे पहा, विवाहित महिला उमेदवाराच्या बाबतीत जर तिने लग्नानंतर तिचे नाव बदलले जर असेल तर अशा वेळेस आपल्याला राजपत्र त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे, नाव जर चेंज झालं असेल तर. त्याच्यानंतर संबंधित इतर आवश्यक कागदपत्र ऑनलाईन अर्जामध्ये दिलेले असेल तर तुम्ही टायपिंग टाकली असेल तर टायपिंग घेऊन जायचं आहे, टॅली टाकली असेल टॅली, MSc टाकले MSc, जेवढे काय तुम्ही फॉर्म बाजूला ठेवायचे आणि फॉर्ममध्ये जेवढे डॉक्युमेंट्स तुम्ही लावलेले तेवढेच डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी कलेक्ट करायचे आहेत आणि तेवढ्याच डॉक्युमेंटची त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन होणार असते आणि होत असते. त्याच्यानंतर न्यायालय प्रशासनाने मागणी केल्यास इतर आवश्यक दस्तऐवज जर नोटिफिकेशनमध्ये सांगितलं असेल ते आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे. अशा प्रकारचे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला काय करायचं आहे, तयार ठेवायचे आहे आणि ह्याची अपडेट आल्याच्या नंतर लागलीच मी तुम्हाला कळवणार आहे. त्याच्यामुळं चॅनलला तुम्ही काय करायचं या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि अजून तुमची काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे डाटा किंवा PDF स्वरूपामध्ये डाटा तुम्हाला मिळवण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी तो चॅनल सबस्क्राईब करू शकता.